कालच संभाजीनगर येथे बैठकीत एकनाथराव शिंदे साहेब त्या बैठकीत आमचे सुनील मदनूरकर साहेबांचं उपजिल्हा कामगार सेना उपजिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल मी देगलूर शहर वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि शहरातर्फे मी त्यांचा सत्कार छोटासा कार्यक्रम केलो. तसेच आमचे सिनियर अशोक पांडवे, अशोक पांडलवार साहेब सुद्धा शहरामध्ये उत्कृष्ट काम असल्यामुळे आता मला काय टेन्शनच राहिलं नाही शहरामध्ये हा काम करायला. त्यांचा सुद्धा मी सत्कार करतो आणि त्यांच्यासोबत जेवढे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचा मी सत्कार करू इच्छितो. सुनील रावाले म्हणजे आज आम्हाला हिंमत आली भाषण करायला. म्हणजे नाही का कोण अरे दस्ती.
दस्ते.
चालू नाही का?
येशी ना, ले ले.
अंदर लोक बार अशी फोटो तुझा. काका सिनियर ठीक आहे. वा अप्पा. हो ना, अप्पा का सत्कार काय? मग अप्पा.
दे आमच्या गळ्यात झालं.
हाजी.
गळ्यातले दोन.
साहेबाच्या गळ्यात एक टाका, तुमच्या गळ्यात टाकून घ्या आणि इकडे थांबा. हा.
परवाच आपल्या औरंगाबाद, संभाजीनगर येथे बैठकीमध्ये आपल्या इथं सुनील मदनुरे पाटील, उपजिल्हा प्रमुख कामगार सेनेचे, त्यांना पदवी, त्यांना पद दिलं. त्यांच्याबद्दल आमच्या पक्षातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि इथं तालुका प्रमुख म्हणून अशोकराव पांडलवार, देगलूर तालुका अध्यक्ष म्हणून कामगार सेनातर्फे पद देण्यात आलं. त्यांना नवीन आपलं पद दिलं. त्यांना पुढील कामासाठी हार्दिक शुभेच्छा.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
शिवसेनेचा शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेचा आनंद दिघे साहेबाचा
जय असो. जय असो. जय असो. जय असो. आनंद दिघे साहेबांचा शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
जय असो. हम तुम्हारे साथ है.
शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
देगलूर तालुका प्रमुख आमचे मित्र तमलूरकरजी, देगलूर शहर प्रमुख व्यंकटराव पुरमरजी आणि सध्या नवीन नियुक्त झालेले कामगार आघाडीचे देगलूर तालुका प्रमुख अशोक पांडलवारजी, तसेच ह्या ठिकाणी जे नवीन पदाधिकारी त्यांची निवड झालेली आहे, या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आहेत आणि या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की त्यांनी आज तालुका प्रमुख साहेबांनी आमचा जो सत्कार केला आहे, आज उपजिल्हा प्रमुख म्हणून जी माझी निवड झालेली आहे आणि ह्या निवडीबद्दल शहर प्रमुख आणि तालुका प्रमुख तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच आमचे जिल्हा प्रमुख रवीजी पोटफोडे, नेमाडे साहेब आणि जिल्हा बॉडीवरचे उपाध्यक्ष, तसेच नांदेड जिल्ह्यातले तिन्ही आमदार, त्यांचे मी ह्या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला ह्या पदास लायक समजलं आणि त्यांनी ह्या ठिकाणी मला हे पद दिलं की जिल्ह्यामध्ये आजची जी आपण सत्तेत आहोत, आपण कसं आता सध्या सत्तेत आहोत आणि आपल्याला काय वाटतं कार्यकर्त्यांना की बा सत्तेत असल्यावर काही आपल्याला काम नाही, पण सत्तेत जो बी व्यक्ती असतो त्याला सर्वात जास्त काम असते आणि सत्तेचा जो बाहेर असतो त्याला जास्त मला वाटतं तो तो संघर्ष करतो, पण आपल्याला इथं संघर्ष कमी करावा लागतो, पण आपल्याला ह्या ठिकाणी जनतेचं भरभरून काम करावं लागतं, कारण जनतेनं आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. आज आपली तिघाची युती आहे, बीजेपी, त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तिघाची आपली युती भक्कम आहे आणि अशीच युती ही भक्कम राहील आणि आपण इथून पुढे 20 वर्ष सुद्धा महाराष्ट्राच्या सत्तेवर आपण अधिराज्य गाजू. पण त्यापूर्वी आज आपल्याला जे जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे नांदेड जिल्ह्याची, ही आपण आता आपल्या खांद्यावर जबाबदारी आहे. जास्तीत जास्त आमदार कशा पद्धतीने निवडून आणता येतील. आता काही दिवसानंतर आपल्याला नगर परिषद ची निवडणूक सुरू होणार आहे, त्यानंतर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. या ठिकाणी आपल्याला तालुका प्रमुख साहेब आपल्याला या ठिकाणी खूप मोठं असं संघटन उभा करून, संघटन आपलं मोठंच आहे पण त्याच्यापेक्षा अजून आपल्याला एक्सपांड करायचं आहे, आपल्याला वाढवायचं आहे. तर शहर प्रमुख आहेतच ऑलरेडी, तर आपल्याला मोठ्या ताकदीने या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्याला डोर टू डोर आता आपल्याला जावं लागेल आणि आपली ताकद ऑलरेडी खूप वाढलेली आहे, पण वाढलेली असताना सुद्धा आपण आता शांत बसायचं नाही, कारण शांत बसणं हा शिवसेनेचा स्वभाव नाही. शिवसेनेचा स्वभाव आहे आक्रमक.
शिवसेना कुठलीच जात पात भेद न मानता 80% समाजकारण आणि 20% राजकारणावर चालणारी शिवसेना आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा शिवसेनेची धुरा आपल्या हातात घेतली, तेव्हापासून ही शिवसेना भरभराटीला आलेली आहे. नुसतं आपल्या महाराष्ट्रातच नव्हे, तर आज आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून अख्ख्या देशात आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि आज आपला महाराष्ट्रामध्ये आपले 7 खासदार आहेत, आपण 64-65 आपले आमदार आहेत, आपण मंत्रिमंडळात आपलं चांगलं स्थान आहे. तरी आपण शांत न राहता या ठिकाणी आपल्याला वेगाने काम करणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तालुका प्रमुख साहेब, आपण आता आपल्याला या ठिकाणी निवडणुका जवळ लवकरच येणार आहेत, बरोबर आहे? तर निवडणुका लवकरच लागणार आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला देगलूर, बिलोली तसेच नांदेड जिल्हा, आता तर उपजिल्हा प्रमुख म्हणून तर मला सगळ्या ठिकाणी फिरायचंच आहे आणि संघटन बांधायचं आहे. नुसतं मला कामगार सेना दिलं याचा अर्थ मी त्याचपुरता मर्यादित नाही, तर अशा देशात की आपण सर्व ठिकाणी जाऊन लोकांचं संघटन आपल्याला बांधलं पाहिजे आणि डोर टू डोर जाऊन लोकांची भेटीगाठी, ज्यांना जे लोक संकटात असतील, ज्यांचं काम आता ह्या ठिकाणी अडलेलं असेल, असे गरीब लोक आहेत, मग कोणाची शिष्यवृत्ती अडली असेल, कोणाला कामगाराचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न हे आपल्याला हातात घेऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आता आपली नवीन टीम या ठिकाणी जोमाने काम करेलच. आपण सर्व एकत्र राहून या ठिकाणी काम करतच राहू. शिवसेना ही फक्त जनसामान्यासाठीच आहे आणि जनसामान्यासाठीच काम करते. बाळासाहेब ठाकरेंनी तेच केलं, सामान्य माणसाला त्यांनी मुख्यमंत्री केलं, आमदार केलं, खासदार केलं, हे आपण पाहिलेलंच आहे. आणि आज आपण सुद्धा सामान्य आहोत आणि आपल्याला सुद्धा त्याचप्रमाणे वाटचाल करायची आहे. साहेबांनी आपल्याला वाघ बनवलं शिकवलेलं आहे आणि आपण सुद्धा वाघच आहोत आणि त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी आपण आमचा सत्कार केलात तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांनी, याबद्दल मी आपले या ठिकाणी आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा जो सत्कार सोहळा ज्यांनी आयोजित केलेला आहे, माझे मित्र कोरमार सर आणि कमलूरकर सर, या दोघांनी यांना बळ मिळण्यासाठी मला शिंदे साहेबांनाच इथं इन्व्हाइट केले आहे. त्यांच्यामुळेच मी आज या पदावर आलेला आहे. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. सामान्याचं काम करण्याचं माझी शेवटपर्यंत धडपड राहील, कारण या शहरामध्ये, देगलूर शहरामध्ये खऱ्या कार्यकर्त्याची कदर, कसल्याच पदाधिकाऱ्याची कदर आजपर्यंत कोणत्याही प्रत्येक पक्षात मी काम करून पाहिलो. पहिल्यांदा मी काँग्रेसमध्ये होतो, परवाच लोकसभेला मी बीजेपीचं काम केलं, परंतु खांद्यावर हात ठेवणं आणि कार्यकर्त्याला जागेवर ठेवणं, पद दुसऱ्याला देणं, काम करून घेणं आणि बाजूला टाकणं अशा पद्धतीचं वागणूक आजपर्यंत मिळालेलं होतं. परंतु शिंदे साहेबांच्या आदेशानुसार माझी नियुक्ती नेमाडे साहेब आणि आमचे जिल्हा प्रमुख
रवी
रवी कोरफोडे.